ठाणे जिल्ह्यातील ताज्या घडामोडींसाठी महाराष्ट्र 100 न्यूज चॅनल सबस्क्राईब करा. आमच्या बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका.
आज शहापूर तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा कार्यकर्ता मेळावा शहापूर विधानसभा मतदारसंघाचे आमदार तथा अनुसूचित जमाती कल्याण समितीचे अध्यक्ष श्री दौलतजी दरोडा यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाला. यावेळी शहापूर तालुक्यातील विविध पक्षाच्या कार्यकर्ते, पदाधिकाऱ्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादा पवार यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून आमदार दरोडा यांच्या उपस्थितीत पक्षप्रवेश केला. तसेच शहापूर तालुक्यातील काही प्रमुख कार्यकर्त्यांना आमदार दौलत दरोडा यांच्या हस्ते पद देण्यात आले. यावेळी व्यासपीठावर महाराष्ट्र प्रदेश राष्ट्रवादी काँग्रेसचे सरचिटणीस श्री किसन तारमळे, चिटणीस DK विशेसर, प्रदेश पदाधिकारी रवींद्र परटोले, महिला जिल्हाध्यक्षा कल्पनाताई तारमळे, ज्येष्ठ नेते जैतूदादा भोईर, जिल्हा उपाध्यक्ष रामचंद्र जोशी, कांताशेठ तारमले, तालुका अध्यक्ष मनोहर सासे, सोशल मीडिया जिल्हाध्यक्ष प्रफुल्ल शेवाळे, स्वर्गीय लोकनेते दशरथ तिवरे प्रतिष्ठानचे संजय तिवरे, महिला तालुका अध्यक्षा श्रीमती सुनीताताई मोरगे, युवक तालुका अध्यक्ष दिनेश चंदे, कार्याध्यक्ष नवनीत पाटील, पदाधिकारी अरुण मांजे, जितेंद्र तारमले, शैलेश खर्डीकर, प्रकाश गोंधळी यासह शहापूर तालुक्यातील पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
निश्चितचपणे या ठिकाणी कार्यक्रम लावण्याचा उद्देश मी तुम्हाला सांगतो. आज 8 तारीख आहे. 8 हा शनीचा चांगला आकडा आहे आणि आजपासून खऱ्या अर्थानं शेतकरी पेरणीला सुरुवात करतो. आज मृग नक्षत्र निघालेलं आहे. आहे का तुम्ही शेतकरी आहेत ना? आणि मिरगाची पेरणी शेतकऱ्यांनी साधली का कुणब्यांनी साधली असं एक पूर्वी म्हण असायची. मग तशी पेरणी करण्याचं काम आपण आज या ठिकाणी करतोय. आणि इथं का निवडलं? सनई चौघडाच का? तर सनईच का? की या ठिकाणी दुसरी मिटिंग आहे. जेव्हा निवडणुका लागल्या, निवडणुका लागल्यानंतर इथं आमची मेळावा घेतला, तेव्हा याच्यापैकी मोजके असे कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित होते आणि आम्हाला या ठिकाणी साधं बसायला म्हणजे माणसं सुद्धा नव्हती की आम्ही स्टेजवर थांबू. मग आम्ही असा राऊंड केला, गोळका केला आणि गोळका केल्यानंतर बसलो. आणि तेव्हा जास्तीत जास्त 100 माणसं असतील ना, आता तर जास्त दिसतात, 100 माणसं दिसतात. 100 माणसं होती आणि आमच्या तारमाळे मॅडम म्हणाल्या का 100 माणसं आता आपण निवडणूकच लढवायची. मग थांबा, घाबरू नका. 100 माणसाची 125 कशी होतील, 125 250 कशी होतील, 250ची 500 कशी होतील, 500ची 1000 कशी होतील, 1000ची 2000 कशी होतील, 2000 10,000 कशी होतील, असं करता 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 आपण मतांसाठी 72,000 पर्यंत गेलो. म्हणजे 100पासून सुरुवात केली. 100ला एक आकडा दिला तर एक नंबर होतो, शून्य काढला तर एक नंबर होतो आणि 100 जर म्हटलं तर 2 शून्य आणि 1. मग अशा पद्धतीने आम्ही करत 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 गेलो आणि महाराष्ट्राची विधानसभा लागली.
महाराष्ट्राची विधानसभा लागल्यानंतर निश्चितचपणे तुमच्या आमच्या सगळ्यांच्या अपेक्षा होत्या की माननीय अजितदादा पवार यांची सीट लागली पाहिजे, परंतु आपल्याला कोणीही गृहीत धरलेलं नव्हतं. विधानसभेला सगळे जे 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 म्हणत होते ते आपण 3 नंबरला, परत 3 ते 3 बरोबर. पण आपण मनातून खचलो नव्हतो आणि आपण मनातून खचलो नाही म्हणून महाराष्ट्राच्या विधानसभेला आपण मला पाठवलं. तर मनाची तयारी राहिली पाहिजे. प्रत्येकाला काय वाटत होतं, आपल्याला बोलवण्याचं कारण एवढंच की निवडणूक झाल्यानंतर एक पाणीपिंडला एक जेवणाचा छोटासा कार्यक्रम झाला, त्याच्यानंतर आपल्याशी संवाद साधण्याचा कोणताही कार्यक्रम आपण आयोजित केलेला नव्हता. आणि तो कार्यक्रम आयोजित करण्यासाठी आम्ही काल बसलो रेस्ट हाऊसला 2 दिवसापूर्वी. सर बसत म्हणजे तुम्ही ठरवा, आपण 8 तारखेला कार्यकर्त्यांचा संवाद साधू, त्यांचा मेळावा घेऊ आणि त्यामध्ये फक्त आपण शहापूर तालुक्यापुरतीच मर्यादित आपण कार्यक्रम ठेवू, म्हणजे जेणेकरून आपली आपली संख्या किती आहे ती आपल्याला दिसली पाहिजे. परंतु आपल्या शहापूरमध्ये माननीय तारमाळे मॅडम राहतात, आपल्या शहापूरमध्ये माननीय किसन तारमाळे साहेब राहतात, आपल्या शहापूरमध्ये डिके सर राहतात, आपल्या शहापूरमध्ये कांता तारमाळे साहेब राहतात. म्हणजे जे शहापूरमध्ये राहतात त्यांनाच आपण आमंत्रित करू आणि जे शहापूरच्या बाहेर, जे तालुक्याच्या बाहेर आहेत त्यांना आपण या ठिकाणी आमंत्रण करायचं नाही असं ठरलं आणि सर्वांमध्ये ठरल्यानंतर तालुक्याचाच मेळावा या ठिकाणी आपण घेण्याचा प्रयत्न करतो. तालुक्याच्याच का की आपल्या तालुक्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे गृहप्रवेश, गृहप्रवेशच म्हणताय का पक्षप्रवेश, गृहप्रवेशच म्हणताय कदाचित, वेगवेगळ्या पक्षाचे, मग आपले घटक पक्ष असो, माननीय एकनाथ शिंदे साहेबांचा पक्ष असो, माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांचा पक्ष असो, माननीय दादांचा पक्ष असो, आपण सुरुवातच केली नव्हती की आपण कोणीतरी आला का रेस्ट हाऊस आम्ही पत्र देतो आणि फोटो काढतो याचा प्रवेश झाला. परंतु चार चौघामध्ये आपण जसं लग्न लावतो, अक्षता टाकतो, तशी काही लोकांना आपण पद या ठिकाणी देऊ आणि पण आपण चांगल्या पद्धतीने सुरुवात या ठिकाणी करू अशा पद्धतीचं ठरलं आणि ठरल्यानंतर आपण हा कार्यक्रम सुरू करण्याचा या ठिकाणी मेळावा घेण्याचा आपण मान्य केलं. रवींद्र पटोले साहेब, तुम्ही मोठे नेते आहेत, यावरती आणि आमचा निरोप गोंधळी साहेबांना द्या, तर मेळावा चांगला झाला.
कळलंच ना, बाकी शिकार.
आपल्या कार्यकर्त्यांनी सूचित केलं की महिन्याला आपल्या या राष्ट्रवादी काँग्रेसचा एक संवाद झाला पाहिजे, परंतु या महाराष्ट्र राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार यांनी ज्या टायमाला शरद पवारांची साथ सोडली, त्यानंतर त्यांनी राष्ट्रवादीचा एक वेगळा गट केला आणि हे वेगळा गट केला असताना या आपल्या कार्यसम्राट आमदार आदरणीय दौलतजी दरोडा साहेब यांनी अजितदादा पवारांना साथ दिली. खरोखर काही तालुक्याला पण माहिती पाहिजे की अजितदादांना का साथ दिली. ज्या टायमाला माझ्या शहापूर तालुक्याची जबाबदारी आमदार साहेबांनी दिली, तुम्ही आमदार साहेबांना विचारलं, साहेब म्हटलं तुम्ही अजितदादांच्या जोडीला गेले, तर आमदार साहेबांनी मला प्रामाणिकपणे सांगितले की सासे साहेब, की आपल्याला पक्षामध्ये असल्यानंतर, सत्तेत असल्यानंतर आपल्याला जनतेची कामं करता येतील. मी जरी आमदार असेल तरी जर माझ्याकडे जर मी पक्षात नसेल किंवा सत्तेत नसेल तर फंड कुठला येईल? अशा पद्धतीने हे इतका मोठा विचार हा तुमचा आमचा सर्व शहापूर तालुक्याचा विचार हे कार्यसम्राट आमदार अजित आपल्या आमदारांनी केलं. ज्या वेळेस
जेव्हा राष्ट्रवादीच्या दोन विभाग झाले त्यावेळी मी सुद्धा या साईडला येऊन एक महिला अध्यक्ष म्हणून ही भूमिका पार पडली. खरं तर पाहता त्यावेळी पक्षबांधणी खूप कठीण होती, तरीसुद्धा साशे साहेब आम्ही आमदार साहेबांनी आम्हाला दिलेलं मार्गदर्शन याच्यानंतर याप्रमाणे आम्ही चांगल्या पद्धतीने एक संघटन छोटंसं का होईना पण सुरुवात तर केली आणि साहेबांना भरघोस मताने निवडून आणलं. खरं तर जेव्हा साहेब निवडून आले तेव्हा आम्हाला अशी अपेक्षा होती की साहेबांना ह्यावेळी मंत्रिपद मिळेल, त्यासाठी आम्ही पण शिफारस केली होती. परंतु काही कारणास्तव आपली युती असल्यामुळे आपल्याला ते सगळे मंत्रिपद आपल्याला घेता येत नव्हते, म्हणून साहेबांना अनुसूचित समितीवर, कल्याण समितीवर अध्यक्षपद म्हणून राज्यमंत्री दर्जाचा एक पद देण्यात आलं. आणि खरं म्हणजे आपल्या शहापूरकरांना त्याचाही अभिमान आहे की राज्यमंत्रीपद आपल्याला या ठिकाणी मिळालेलं आहे. भविष्यामध्ये आपल्याला साहेबांसाठी नक्कीच मंत्रिपद मिळणार आहे. त्यासाठी आपल्याला एक चांगलं संघटन निर्माण केलं पाहिजे. मला तरी असं वाटतं की आता ते संघटनाला सुरुवात झालेली आहे. आज बरेच पक्षप्रवेश आहेत, पण आपण जेव्हा एकत्रित येतो, आपली संघटना बांधतो, एकमेकाच्या विश्वासाच्या जोरावर बांधत असतो. प्रत्येक व्यक्तीने आपल्या तालुक्याचे अध्यक्ष त्यांच्यावर पण विश्वास ठेवला पाहिजे. आम्ही प्रत्येक वेळी महिलांसाठी संघटनेचं एकत्रित येण्यासाठी चांगल्या पद्धतीने काम करण्याचा प्रयत्न करतो आणि
आता या पुढच्या निवडणुका जिल्हा परिषद पंचायत समितीच्या आपल्या समोर आहे आणि त्याचा आढावा सुद्धा चांगल्या पद्धतीने आमदार साहेबांनी घेतलेला आहे. याचा संपूर्ण उपयोग आपल्याला निवडणुकीच्या टायमाला होणार आहे आणि याची तयारी आपण आजपासूनच केली, हे अतिशय चांगलं. मी आमदारांना धन्यवाद देतो की आपण अतिशय प्रामाणिकपणे या सर्व कार्यकर्त्यांना बोलवून आणि त्यांना संधी दिली, त्याबद्दल धन्यवाद देतो. आणि खऱ्या अर्थाने आज या ठिकाणी तालुका अध्यक्ष मनोहर सासे यांच्यावर तालुक्याची एक जबाबदारी वाढली आहे. आपण 10 तारखेपर्यंत आपला मेळावा वर्धापन दिन साजरा करत असताना त्याच पद्धतीनं आपल्याला क्रियाशील मेंबरचा कार्यक्रम जोरात चालू आहे आणि त्यामध्ये शहापूर तालुक्याचा आपला नंबर कसा चांगला राहील आणि प्रत्येकाला क्रियाशील मेंबर कसं बनवता येईल, आपण आज जो जो पदाधिकारी होईल त्या पदाधिकाऱ्याला प्रत्येकाला एक बुक देऊन त्याचं नाव लिहून घ्या. आणि कार्यकर्त्यांना एक विनंती करतो का आपण पुस्तक घेऊन घरी ठेवू नका, कारण मीटिंगमध्ये अध्यक्षाला सर्व ऐकावं लागतं. तुम्ही सगळे बुकं घेऊन जाता, त्यांनी मागितल्यानंतर त्यांचे कारणं देतात, तर आपल्याला ज्याला जमत नसेल, बुक भरायला जमत नसेल तर त्यांनी घेऊ नये. प्रामाणिकपणे आपण आपलं जर बुक केलं तर जिल्हा परिषद पंचायत समितीला जो उमेदवार उभा राहणार आहे तो तर क्रियाशील असला पाहिजे, त्याला विचारलं जाईल. तर ही भूमिका आपण आपल्या मनात ठेवू. आपण स्वतःहून या ठिकाणी पुस्तक घ्या आणि क्रियाशील मेंबर व्हा. क्रियाशील मेंबर हा राष्ट्रवादीचा आपला कणा आहे आणि याच्यावर महाराष्ट्राचं भवितव्य सर्व जास्तीत जास्त पद्धतीनं क्रियाशील मेंबर करून आपण या.